निरंजन या शब्द म्हणजे हा शब्द जो आहे हा नवनाथांचे जे गुरु होते, गुरु दत्तात्रय यांचा स्मरण करण्यासाठी ते अलख निरंजन हे शब्द वापरायचे, नवनाथ आणि त्यांचे 84 सिद्ध. आणि आपल्यासाठी म्हणजे आपण असं बोलू शकतो की त्यांनी त्याच्यामध्ये सांगितले ग्रंथामध्ये की अलख निरंजन हा शब्द भगवान दत्तात्रय, गुरु दत्तात्रय होते, त्यांचा जयघोष करण्यासाठी हा शब्द वापरला जातो. आणि या शब्दाचा अर्थ जर बोलायला गेलो तर अलख म्हणजे जो दिसत नाही आणि निरंजन म्हणजे परमात्मा, म्हणजे जो दिसत नाही असा परमात्मा म्हणजे अलख निरंजन.
परमात्मा.
हा, आणि याचा आणखी एक अर्थ असा होतो, अंजन म्हणजे अज्ञान आणि निरंजन म्हणजे अज्ञान नष्ट होणे आणि ज्ञान आपल्याला प्राप्त होणे. आणि अलखचा अर्थ असा होतो की अलक्ष त्याचा आधी शब्द होता, त्याचा अपभ्रंश अलख झालं. हा, म्हणजे याचा मग अलख निरंजन असं झालं. आणि याचा म्हणजे जर आपण सर्व म्हणजे काय बोलतात पूर्णपणे जर विचार केला.